नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यंदाही चौदा जानेवारीला बुधवारी देशभरात मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात येणार आहे. तेरा तारखेला भोगी आहे, चौदा तारखेला संक्रांत आहे आणि पंधरा तारखेला किंक्रांत आहे. तर तीन दिवस संक्रांत असते. तीनही दिवसाचे विशेष असे महत्त्व असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य व पारंपरिक पद्धतीने कशी करायची हे सांगणार आहे. त्याचबरोबर ही पूजा कधी करायची, भोगीला की संक्रांतीला, एकूण किती खण आपल्याला आणायचे आहे, ही पूजा कोणत्या वेळेस करायची आहे, दुसऱ्या दिवशी खणाची किंवा सुगडाची काय करायचे, संक्रांतच्या दिवशी दान काय करायचे, याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सुगड पूजन म्हणजे हिवाळ्यामध्ये शेतामध्ये जी पिकं निघतात ती सर्व मातीच्या बोळक्यामध्ये भरून त्याची पूजा केली जाते. यालाच आपण सुगड पूजन म्हणतो. काही ठिकाणी याला खण म्हणतात. मातीची बोळकी, सुगड, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावे आहेत. मकर संक्रांतीच्या सणाला जसं हळदी कुंकवाला महत्त्व आहे, अगदी त्याचप्रमाणे सुगड पूजनाला सुद्धा खूप महत्त्व आहे. सुगड तुम्हाला भोगीच्या दिवशीच आणून घ्यायचे आहे. नाही जमले तर संक्रांतीच्या दिवशी आणले तरी देखील चालेल. बाजारातून सुगड आणताना आपल्याला हळदी कुंकू सोबत घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर तिळगुळ घेऊन जायचे आहे. सुगडाची पूजा करून सुगडामध्ये तिळगुळ ठेवायचे आहे आणि मग आपल्याला मोठे पाच सुगड एक दिवा आणि लहान पाच सुगड एक दिवा. मोठे सुगड हे महिला सुवासिनीचे असते आणि छोटे सुगड हे तुळशीसाठी असते. म्हणजे घरातील एक सुवासिनीसाठी पाच सुगड आणि एक दिवा अशा पद्धतीने तुम्हाला आणायचे आहे आणि मग आपल्याला ते घरी घेऊन यायचे आहे. दरवर्षी आपल्याला नवे कोरे सुगड पूजायचे असते. त्यानंतर आपल्याला सुगड पुजताना त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. काही ठिकाणी सुगड धुतली जातात, काही ठिकाणी सुगड धुतली जात नाही. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही करायचे आहे. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी संध्याकाळी ही सुगड पूजा केली जाते. काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही पूजा करा. भोगीच्या दिवशी तुम्ही सुगड आणून त्यामध्ये तीळ तांदूळ टाकून पूजा करू शकता आणि संक्रांतीच्या दिवशी वौसा भरला तरी देखील चालतो. सुगड पूजेसाठी लागणारे साहित्य: तर पाच सुगड, एक दिवा, हळदी कुंकू, ऊस, बोरं, हरभऱ्याचे घाटे, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, पेरू, गाजर, तीळ, गव्हाच्या ओंब्या, ज्वारीच्या ओंब्या, फूल, तिळगुळ हे सर्व साहित्य आपल्याला बाजारातून आणून घ्यायचे आहे. सुगड पूजेचे हे साहित्य आपल्याला आधी जमा करून ठेवायचे आहे. आपण जेथे पूजा करणार आहोत तेथे. त्यानंतर चौरंग किंवा पाट, लाल रंगाचा कपडा, रांगोळी, तिळगुळाचे लाडू, तांदूळ हे सर्व साहित्य सुगड पूजा करणार आहोत त्या ठिकाणी ठेवा. आता सुगड पूजा कशी करायची ते पाहू. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंगाला तीळ लावून किंवा तिळाचे उटणे लावून स्नान करण्याची परंपरा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्याला हळदी कुंकू वाहून जल अर्पण करायचे आहे. देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो. त्यानंतर सुवासीन महिलांनी छान असं तयार व्हायचं आहे. पुण्यकाळ बघून, पुण्यकाळ आहे दुपारी तीन तेरा ते पाच पंचेचाळीस आहे. सुगडाची पूजा करायची आहे. पूजा करायची आहे. जागा छान स्वच्छ करून घ्यायची आहे. तेथे पाट किंवा चौरंग ठेवा. त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढा. त्यानंतर पाट किंवा चौरंग ठेवला आहे त्यावरती लाल वस्त्र टाकून घ्या. सर्वात आधी दिवा लावून घ्या. दिव्याची हळद कुंकू फुल वाहून पूजा करून घ्या. दिव्याला नमस्कार करा. त्यानंतर कोणतीही पूजा आपण गणपती बाप्पाने सुरुवात करतो, त्यामुळे गणपती बाप्पाला सर्वात आधी अभिषेक घालून घ्या. त्यानंतर गणपतीची हळद कुंकू फूल अक्षदा वाहून पूजा करून घ्या आणि गणपतीला नमस्कार करा. त्यानंतर पाटावरती तांदळाच्या छोट्या छोट्या राशी काढून घ्या. त्यावर हळदी कुंकू वाहायचे आहे. त्यानंतर सुगडांना धुवून घ्या किंवा ओल्या कपड्याने पुसले तरी देखील चालेल. त्यानंतर एक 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 सुगडाला पांढरा दोरा गुंडाळून घ्या. पाच सुगडांना पाच ठिकाणी हळदी कुंकू लावून घ्या. तांदळाच्या एका राशीवर एक एक सुगड ठेवा. संक्रांतीच्या दिवसामध्ये तिळगुळाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे सर्वात आधी सर्व खणांमध्ये तीळ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर एक एक सुगडाला तिळगुळ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ज्या काही फळभाज्या घेतल्या असतील त्या टाकून घ्यायच्या आहेत. या दिवसांमध्ये जी पिके निघतात ती सर्व भाज्या सुगडामध्ये भरतात. भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, बोरं, गाजर, पेरू, ज्वारीच्या ओंब्या, गव्हाच्या ओंब्या, हरभऱ्याचे घाटे, वालाच्या शेंगा, वांग ह्या सर्व भाज्या सुगडामध्ये भरून ठेवा. ह्या सर्व भाज्या सहज उपलब्ध होतात. एखादं साहित्य नसलं तरी देखील चालू शकतं. त्याचबरोबर आपण जो दिवा घेतला होता त्याला हळदी कुंकू लावून काही ठिकाणी गुलाल लावतात.
त्यानंतर आपल्याला तिळगुळ ठेवायचे आहे. त्यानंतर ही पण ती मधल्या सुगडावर ठेवायची आहे. हे त्यानंतर सर्व सुगडांना अक्षदा फुलं वाहून घ्यायची आहेत. सर्वात शेवटी धूपदीप वाळून घ्यायची आहे. नंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी तिळगुळाच्या पोळ्याही केल्या जातात किंवा तिळगुळाचे लाडू नैवेद्य म्हणून दाखवले तरी देखील चालतात. पूजा झाल्यानंतर देवाला मनोभावे नमस्कार करा. घरातील मोठ्या व्यक्तींना नमस्कार करा. आपल्या परिवारासाठी सुख, शांती, समृद्धी, सूर्यासारखे उत्तम तेज आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागायचं आणि पूजा झाल्यानंतर कोऱ्या कपड्याने सुगड झाकून ठेवायचे आहे. याचं कारण म्हणजे आपल्याकडे जे काही वाण आहे ते जगाला दिसू नये, उघडे पडू नये आणि ते आपल्याकडे सदैव टिकून राहावे म्हणून ते झाकून ठेवले जाते. अशी पद्धत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही करा. अशाच पद्धतीने आपल्याला तुळशीजवळही पूजा करून घ्यायची आहे. हे सर्व वाण आपल्याला जास्तीचं करायचं असतं, सुगडामध्ये भरून उरेल एवढं, कारण हे वाण आपल्याला घरातील देवाला, आपल्या तुळशीला वाण द्यायचं असतं. ज्या ठिकाणी आपण ओवसायला जाणार आहोत, ज्या मंदिरामध्ये, तर त्या देवीला वाहायचं असतं. त्याचबरोबर मंदिरामध्ये महिलांची ओटी भरण्यासाठी देखील आपल्याला हे वाण लागत असतं. त्यामुळे थोडंसं जास्तच करायचं. ओवसायला जाताना एक सुगड आपल्याला ताटामध्ये घेऊन जायचं आहे. ते दे देखील आपल्याला रुमालाने झाकून न्यायचे आहे. दिव्यामध्ये तीळ, तांदूळ, गुलाल ठेवले आहे. तो दिवा पण आपल्याला घेऊन जायचा आहे आणि त्यानेच स्त्रियांना ववसायचं असतं. त्यानंतर वाणाने महिलांची ओटी भरून घ्यायची आणि त्यांना तिळगुळ द्यायचे आहे. अशा पद्धतीने ह ओवसायला जाताना घरातील देवांना, तुळशीला आणि मंदिरातील देवी, विठ्ठल, रुक्मिणी यांना वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी काही ठिकाणी उरलेल्या वाणाने महिलांची ओटी भरतात किंवा काही ठिकाणी गाईला खायला दिले जाते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर दान आपल्याला संक्रांतच्या दिवशी काय काय करायचे आहे, तर तुम्ही तिळगुळ दान करू शकता, तांदूळ, उबदार वस्त्र, लाल वस्त्र, धान्य, तांब्याचे भांडे, गरजू व्यक्तींना अन्न, मीठ, तूप, गरजू व्यक्तींना कपडे द्यावे, सुवासीन महिलांना शृंगाराच्या वस्तू द्याव्या. यातील कोणत्याही वस्तू तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार दान करू शकता. या वस्तू दान केल्याने सूर्यदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांची अखंड कृपा आपल्यावर व आपल्या कुटुंबावर होते. सूर्यदेव आपण जे दान करू तेच आपल्याला परत देत असतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजा किंवा खणाची पूजा कशी करायची हे सोप्या पद्धतीने सांगितले आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.